सर्वात मोठी बातमी देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. मुंबईतील आझाद मैदानावर झालेल्या शपथविधी सोहळ्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री, वेगवेगळ्या राज्यातील मुख्यमंत्री तसेच बॉलिवूडमधील अनेक कलाकार उपस्थित होते. मात्र या शपथविधी सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार उपस्थित नसल्याने राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले होते. मात्र आज पुण्यात पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित नसल्याचे खरे कारण शरद पवार यांनी सांगितले आहे. पुण्यात पत्रकारांशी बोलताना शरद पवार म्हणाले की, मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता, मात्र संसदेचे अधिवेशन सुरू होतं, ते सोडून येणं शक्य नव्हतं म्हणून मी आलो नाही, असा खुलासा त्यांनी यावेळी केला. तसेच विधानसभा विरोधी पक्षनेत्याबद्दल विधानसभा निर्णय घेईल, याबाबत आम्ही काय सांगायचं, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. तसेच यावेळी त्यांनी ईव्हीएम आंदोलनाबाबत देखील माहिती दिली आहे. ईव्हीएम बाबत आमची चर्चा सुरू असून लवकरच याबाबत पुढील दिशा ठरवू आणि तुम्हाला सांगू, असं शरद पवार म्हणाले. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी महाराष्ट्रातील आदिवासी समाजासाठी आयुष्यभर काम केलं. पिचड आजारावरती मात करतील असा आम्हाला विश्वास होता. त्यांनी राष्ट्रवादीच्या सुरुवातीच्या काळामध्ये पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली होती आणि अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी काम केला. त्यांनी सरकारमध्ये अनेक खाती सांभाळली आणि आदिवासी भागात त्यांनी साखर कारखान्याची उभारणी केली.